ओम गुरुभ्यो नमः. भावानो, जेव्हा कोणीतरी आम्हाला जाणीवपूर्वक त्रास देतात किंवा कष्ट देतात तेव्हा आम्ही सरकारला किंवा राजाला किंवा देवाकडे शरण जाणे हेच उत्तम मार्ग आहे किंवा उत्तम असतंय. कारण तुम्हालाही माहीतच असेल आजचं कायदा कसा आहे बघा. कोणीतरी तुम्हाला त्रास दिले म्हणून तुम्ही त्यांना मारू शकत नाही, तुम्ही काहीही करू शकत नाही. जर तुम्हाला कष्ट दिलेल्या लोकांना तुम्ही जर सूडबुद्धीने मारला किंवा काहीतरी केला तर काय होतंय, कायद्याच्या दृष्टीने तुम्ही पण अपराधी बनता. अगदी तसंच भावांनो, राजाचं पण तसंच नियम असतंय आणि देवाचं पण तसंच असतंय. कोणीतरी आम्हाला त्रास दिले म्हणून आम्ही त्यांना त्रास देऊ शकत नाही, सूडबुद्धीने वागू शकत नाही, म्हणजे सूड घेऊ शकत नाही. फक्त आणि फक्त आम्ही सरकारला, राजाला किंवा देवाला कळवणं हेच काम असतंय आमचं. सूड घेण्याचा अधिकार नसतंय भावांनो आम्हाला. जर सूड घेतलो तर काय होतंय, आम्ही अपराधी बनतो. म्हणून मला वाटतंय सूडबुद्धीने वागून सरकारच्या, राजाच्या किंवा देवाच्या दृष्टीने अपराधी होण्यापेक्षा त्यांना शरण जाण्यात सुख आहे किंवा हित असतंय. भावांनो, जसं आजच्या कायद्यामध्ये आहे, म्हणजे सूडबुद्धीने वागलो तर आपण सुद्धा अपराधी बनतो, अगदी तसंच देवाच्या दृष्टीमध्ये सुद्धा होऊ शकतो. कसं, आमच्या पूर्वकर्मानुसारच देव कुणाकडून तरी आम्हाला शिक्षा दिलेले असताना आम्ही जर सूडबुद्धीने वागलो तर देवाला काय वाटतंय. म्हणून आपण सूडबुद्धीने वागून देवाच्या दृष्टीमध्ये महापराधी बनू नये. भावानो, तुम्हाला हे पण माहीत असेल, प्रतिविश्व निर्माण करू शकणाऱ्या विश्वामित्र मुनींनी त्यांच्या यज्ञामध्ये विघ्न घालणाऱ्या राक्षसांना मारण्यासाठी प्रभू श्री रामचंद्रांना बोलावून घेतात. भावानो, अजून एक म्हणजे शत्रुनीतीपैकी महानीती हा सगळ्यात मोठा आणि चांगला असून देखील एकटा मात्र ह्या महानीतीचं पालन करायचं नसतंय. कोण करायचं नसतंय, का करायचं नसतंय, हे आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.